मित्रांनो, माझे नाव आहे ज्ञानेश्वरी शिवाजी देशमुख. मी आता सहावी या वर्गामध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. तर मित्रांनो, आमच्या शाळेमध्ये एक छोटेसे ग्रंथालय आहे. त्या ग्रंथालयामध्ये खूप छान छान पुस्तके आहेत. त्या पुस्तकांमधून मी हे पुस्तक घेतले आहे. या पुस्तकाचे नाव आहे बो बोधकथा. या पुस्तकाची किंमत आहे शंभर रुपये. या पुस्तकाचे ले लेखक आहेत मुन्नामाया पाटील. या पुस्तकामध्ये खूप छान छान गोष्टी घडलेल्या आहेत. त्या चार गोष्टी आहेत. त्यापैकी मला दोन गोष्टी फार आवडल्या. त्यापैकी एक गोष्ट आहे सोन्याचे अंडे देणारी बदक, कोंबडी, सोन्याचे अंडे देणारी कोंबडी आणि दुसरी आहे तहानलेला कावळा. तर मी तुम्हाला ती गोष्ट सांगायला सुरुवात करते. एके एका खेड्यात एक माणूस राहत होता. तो माणूस त्या माणसाकडे एक कोंबडी होती. त्या माणसाकडे एक कोंबडी होती. एक खेडं होतं. त्या खेड्यामध्ये एक माणूस राहत होता. त्या माणसाजवळ एक कोंबडी होती. एक कोंबडी होती. तो माणूस रोज त्या कोंबडीला खायला प्यायला देत असे. एके दिवशी ते को त्या त्या तो माणूस खूप गरीब होता. त्या माणसाला वाटले, आपण श्रीमंत कधी व्हावे? या या दिवसात तर पेरणी पण नाही झालेली. खूप खूप पाणी आलेलं असल्यामुळे शेतात दुष्काळ दुष्काळ झाला, म्हणजे पिकांची ना नुकसान झाली. तर तो शेतकरी माणूस खूप नाराज होता. मग तो घरी गेला आणि म्हणाला, अरे आपण श्रीमंत कधी व्हावे? त्याच्या मनात हीच गोष्ट सतावत होती. मग त्या त्याला वाटले, आपण जर आपण ती कोंबडी, त्या कोंबडीने सगळे ऐकले, श्रीमंत व्हायचे म्हणून सगळे ऐकले त्या कोंबडीने. मग ती कोंबडी त्या कोंबडीने एके दिवशी सोन्याचे अंडे दिले. मग तो मा शेतकरी जो होता तो म्हणाला, तो असं बसलेला होता. तो त्याचे जेवण झाले होते. तो बसलेला होता. मग त्याने बघितले तर तिथे एक सोन्याचे अंडे होते. त्याने त्या कोंबडीजवळचे सोन्याचे अंडे घेतले आणि बघितले, अरे ते इथं सोन्याचे अंडे आहे. आपण याचे आपण याला सोनाराजवळ देऊ आणि मग पैसे घेऊन येऊ. मग त्या सोनारा त्या शेतकऱ्याने सोनाराकडे तो शेतकरी सोनाराकडे गेला आणि मा त्याला सोन्याचे अंडे दिले आणि पैसे म त्याच्याकडून पैसे घेतले. पैसे घेतल्यानंतर सोनार सोनार त्या सोनाराने ते अंडे घेतले आणि त्याला खूप सारे पैसे दिले. तो पैसे घेऊन शेतकरी आपल्या घरी आला आणि त्याने बाजारात जाऊन खूप सारे सामान, कडधान्य, तृणधान्य सगळे सामान आणले आणि मग आणि मग त्याने बाजारातून खूप सारे सामान विकत आणले आणि मग तो घरी गेला आणि जेवण बनवले आणि जेवण केले. मग परत दुसऱ्या दिवशी कोंबडीने एक अंडे दिले. ते अंडे घेऊन परत सोनाराने तसंच केले. सोनाराकडून पैसे घेऊन आ शेतकऱ्याने सोनाराकडून पैसे घेऊन आला आणि मग ते पैसे आपल्याजवळच ठेवले. तर मित्रांनो, तर मग सोना सो शेतकऱ्याला वाटले ही कोंबडी रोजच अंडे देते, तर आपण हिचे पोट कापावे, मग आपल्याला भरपूर सारे अंडे मिळतील एकदाच. मग त्याने त्या त्या शेतकऱ्याने त्या कोंबडीचे पोट कापले. मग त्याने पाहिले तर त्यामध्ये एकही अंडे नव्हते. मग शेतकऱ्याला पश्चाताप झाला. त्याला वाटले आपण उगीच कोंबडीचे पोट कापले, कारण आपल्याला रोज एक एक अंडं मिळत होते, ते आता तर तेही नाही मिळत आणि कोंबडीही नाही. मग अशा प्रकारे ही गोष्ट संपली. तर मित्रांनो, दुसरी गोष्ट, तहानलेला कावळा. एक खेडे होते. त्या खेड्यामध्ये कल्लू नावाचा एक कावळा राहत होता. तो कावळा आपल्या काकांच्या सल्ल्यानुसार आपल्या काकाच्या सल्ल्यानुसार ऐकत होता. मग का कावळे काका चतुर कावळे कावळे काका खूप फार चतुर होते. कावळे काका कल्लूला नेहमी चांगला सल्ला देत असत. मग एके दिवशी कावळे काकाने कल्लूला आपल्या गावी बोलावले. मग कल्लू आपल्या कावळे काकाच्या गावी जायला निघाला. कावळे काकाच्या गावी जायला निघाला. मग तिथे त्याला जाता जाता तो गेला आणि मग कावळे काकाच्या सल्ल्यानुसार त्याने कावळे काकांनी त्याला फार फार काही सांगितले. मग तो ऐकून तो आपल्या गावाकडे निघाला. मग येता येता फारच ऊन वाढले होते. मग त्याला इतकी तहान लागली होती, तो काहीच करू शकत नव्हता. मग त्याने तो एका झाडावर बसला आणि त्याने खाली पाहिले तर एक माठ त्याला एक माठ दिसला. मग त्याने त्या माठामध्ये बघितले तर पा पाणी होते, पण ते पाणी खूप खोल होते. त्याने त्याच्यामध्ये चोच बुडवली, पण त्याची चोच त्यामध्ये जा जातच नव्हते. मग त्याला एक युक्ती आठवली. त्या त्याला आठवले की कावळे काकांनी आपल्याला सांगितलेली की आपण जर प्रयत्न केला तर आपण जर प्रयत्न केला तर आपण यशस्वी होऊ शकतो. मग त्या कावळ्याने कल्लूने जवळचे छोटे छोटे दग खडे उचलले आणि त्या माठामध्ये टाकले. त्या माठामध्ये टाकल्यानंतर ते पाणी वर आले आणि त्या कल्लूने ते पाणी पिले. धन्यवाद मित्रांनो.